साहेब, आज तुम्ही ज्या पद्धतीने म्हटलं होतं की महायुतीचं सरकार आल्यानंतर अंबाबाईच्या दर्शनाला अंबाबाईच्या दर्शनाला आपण आलात.
निवडणुकीच्या काळात विधानसभेच्या मी कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शनाला आलो होतो आणि महायुतीच्या विजयानंतर पुन्हा अंबाबाईच्या दर्शनाला, अंबाबाईचे आशीर्वाद घ्यायला आम्ही नक्की येऊ अशा प्रकारचं तेव्हाही सांगितलं होतं. आणि अंबाबाईच्या कृपेने असं अद्भुत यश, दैदिप्यमान विजय महायुतीला मिळाला. अंबाबाईच्या कृपेने, आशीर्वादाने महाराष्ट्रातल्या तमाम थांबलेले प्रकल्प, बंद पाडलेले प्रकल्प, स्टे घातलेले प्रकल्प सगळे सुरू केले आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील सुरू केल्या. म्हणजे एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना अशी सांगड घातली आणि या सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी अनेक निर्णय घेतले आणि त्यामुळे ही महायुती प्रचंड मोठ्या विजयाने या ठिकाणी पुन्हा स्थापित झाली आणि म्हणून कोल्हापूरवासियांनी देखील महायुतीला प्रचंड असा विजय दिला. महायुतीचे सर्व आमदार निवडून आणले आणि म्हणून महायुतीला महायुतीला विजय अंबाबाईच्या आशीर्वादाने फक्त कोल्हापूर नाही महाराष्ट्रात मिळाला. म्हणून मा अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी आणि अंबाबाईचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी मी आलो.
आज एकीकडे काँग्रेस निवडणुकीचा आनंदोत्सव साजरा करते, मात्र दुसरीकडे अजूनही
लाडकी बहीण योजनेवरून संभ्रम वाढलेला आहे. तीस लाख लाडकी बहीण योजनेवरून संभ्रम दिसतोय. तीस लाखा तीस लाख जास्त अ, अपात्र महिलांनी आता वा-
लाडक्या लाडक्या बहिणी, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, बिलकुल पात्र लाडक्या बहिणीची योजना कायम असेच सुरू राहणार, त्यामुळे कुठेही खंड पडणार नाही.
महायुतीला एकीकडे यश दिलं असं सांगते, मात्र दुसरीकडे काँग्रेस अजूनही त्या ठिकाणी निवडणुकीवरती आक्षेप घेते. आज देखील आंदोलन अनेक ठिकाणी झाले, कोल्हापुरात देखील आंदोलन.
जेव्हा त्यांना विजय मिळतो तेव्हा ईव्हीएम चांगलं असतं, त्यांना विजय मिळतो त्याला निवडणूक आयोग चांगला असतं, त्या ज्यांना विजय जेव्हा मिळतो तेव्हा हायकोर्ट सुप्रीम कोर्ट देखील चांगला असतं. पण जेव्हा पराभूत होतात तेव्हा मग ईव्हीएम खराब, ईव्हीएम मध्ये दोष, याद्यांमध्ये दोष, निवडणूक आयोगावर आरोप आणि आमच्यावर आरोप. दुसरा त्यांना काय धंदा उरलेला आहे? त्यांना आता काय काम उरलंय का? जो विधानसभेचा विरोधी पक्ष नेता मिळवण्यासाठी जेवढे आमदार लागतात तेवढे आमदार देखील ते मिळवू शकले नाही. यावरून महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि या महायुतीच्या फील्डवर काम करणाऱ्या सर्व शिलेदारांना विजयी केलेला आहे. घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवलेलं आहे.
मनोज जरांगे पाटलांनी आजपासून पुन्हा एकदा उपोषण सुरू केलेलं आहे.
ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी होती.
खरं म्हणजे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून जी होती आजही आहे, उद्याही आहे. महायुतीच्या काळामध्ये मराठा समाजासाठी एवढ्या योजना आम्ही सुरू केल्या. मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षण ओबीसी किंवा अन्य कुठल्याही समाजाचं कमी न करता दिलं, विशेष अधिवेशन घेऊन दिलं. आणि देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला होता. मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी, अजितदादा आम्ही सर्वांनी मिळून दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांच्या आम्ही दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी टिकवू शकली नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आम्ही मराठा समाजाच्या बरोबर आहोत. कायम त्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजना कायम सुरू राहतील आणि जे दहा टक्के आरक्षण त्यांना मिळालंय त्या देखील आरक्षणावर रद्द करावं म्हणून महाविकास आघाडीतलेच काही लोक कोर्टात गेले, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे. आणि ओबीसी समाजाच्या किंबहुना इतर समाजाचं कुणाचंही, आम्ही पहिल्यापासून आमची भूमिका ठाम आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना, मराठा समाजाला योजनांचा लाभ देताना, मराठा समाजाचा उत्कर्ष प्रगती करत असताना इतर कुठल्याही समाजावर
अक्षय शिंदे अक्षय शिंदे यांनी बलात्कार केला नाही, त्यांचा एन्काउंटर केलाय बलात्कारांना वाचवण्यासाठी, असं जितेंद्र आव्हाडांनी टीका केली.
त्या बाबतीमध्ये गृह विभाग तपास करतो, न्याय न्यायालय प्रक्रिया सुरू आहे, न्यायप्रविष्ट बाब आहे, त्यामुळे मी त्याच्यावर जास्त
महिलांना अर्ध तिकीट महिलांना अर्ध तिकीट केल्यानंतर एस टी तोट्यात आली असा दावा केला जात होता. मात्र आता एस टी तोट्यात आहे असं सांगून अ, दरवाढ केली गेली आहे.
अरे बाबा, आता तुम्ही बघा की जी काही दरवाढ किती वर्षानंतर होते, शेवटी एस टी मध्ये कुणाला प्रवास करायचा आहे? सर्वसामान्य लोकांना. आणि म्हणून एस टी ला देखील प्रवास करणाऱ्या प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळायला पाहिजे, ही भूमिका सरकारची आहे. कुठल्याही प्रकारचं सर्वसामान्यांवर अन्याय होईल असं कुठलंही काम सरकार करणार नाही.
दावोस दावोसमध्ये देखील मोठी टीका केली होती. काल शरद पवार यांनी देखील कोल्हापुरात टीका केली होती. दावोस दावोसमध्ये जाऊन
शरद पवारांनी अशी टीका केलेली आहे, दावोसला तुम्ही करार करायला गेला होता,
ते दिखावा होता, केवळ दिखावा होता.
दावोस दावोसला गुंतवणूक करण्यासाठी महाराष्ट्रातल्याच उद्योजकांना तिकडे नेऊन तो केला.
गुंतवणूक करण्यासाठी गेला होता. पक्ष
देखावे आहेत, आकडे जे सांगितले देखावे आहेत सगळे.
हे बघा, मी आपल्याला एवढंच सांगतो, दावोसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उद्योग मंत्री उदय सामंत या दोघांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षी अतिशय विक्रमी करारनामे झालेले आहेत. पंधरा लाखापेक्षा पंधरा लाख करोडपेक्षा जास्तीचे करारनामे झाले आणि लाखो लोकांना रोजगार मिळणार आहे. त्यामुळे विरोधकांना साहजिक आहे, हे चांगलं झालेलं बघायला आवडत नाही. मलाही आठवतं, मी जेव्हा दावोसला गेलो तेव्हा साडेसात लाख कोटींचे करार दोन्ही वेळेत झाले आणि त्याची अंमलबजावणी सत्तर ते ऐंशी टक्के झाली. म्हणजे करारनामे यापूर्वी कसे होत होते ते तुम्हाला माहित आहे, करारनामे कसे व्हायचे आणि त्याची अंमलबजावणी कशी व्हायची. परंतु महायुतीच्या काळात मागच्या अडीच वर्षात लाखो लोकांना रोजगारही मिळाला, उद्योगही आले, परदेशी गुंतवणूक देखील आली. आता मला आपल्याला सांगतो मी, एकूण गुंतवणूक एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी देशातल्या एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी फक्त एकट्या महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के परदेशी गुंतवणूक आहे. त्यामुळे महाराष्ट्र हे आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे, कारण महाराष्ट्राकडं उद्योग आकर्षित होत आहेत, लोकांना काम मिळतंय, हे लोकांना बघवत नाही. त्यामुळे अशा प्रकारची टीका होते. पण आम्ही टीकेला टीकेने उत्तर देणार नाही, आम्ही कामाने उत्तर देऊ.